आज आपण नवरात्री विशेष खुसखुशीत झटपट तोंडाची चव वाढवणारे वरईच म्हणजे भगरीचे धिरडे कसे करायचे ते बघणार आहोत. उपवासाला थोडं का होईना असे खमंग खुसखुशीत थालीपीठ असले ना घरातील एक ना एक मेंबर उपवास धरल्याशिवाय राहणार नाही. त्यासोबत आपण आज काकडीचे खमंग फोडणी घालून कोशिंबीर तयार करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. थालीपीठ बनवण्यासाठी साहित्य बघूया. मी इथे मोठी वाटी भगर घेतलेली आहे, म्हणजेच वरई. पाव कप इतका साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आणि भगर मी इथे भाजलेली नाहीये. मोठं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये भगर टाकून घ्यायची आहे. साबुदाणा पण टाकायचा. कच्चाच आपल्याला मिक्सरला असा फिरवून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे. थोडा जाड असला तरी काही हरकत नाही. ह्या पद्धतीने जाड करायचा आहे. या पद्धतीने बारीक करायचा आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, थोडं आलं घेतलं. मिक्सरला असं फिरवून घ्यायचं, जाडच ठेवायचं आहे. बारीक केलेली मिरची पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. इथे 2 बटाटे उकडून घेतले आहे, ते आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहे, म्हणजे छान असे बारीक होतात. बटाटा तुम्ही असाही स्मॅश केला तरीही चालतो, पण किसणीने झटपट असं काम लवकर होतं. दोन्हीही बटाटे मी इथे छान असे किसून घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ टाकायचं. पिठामध्ये आपल्याला बटाटा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. सुरुवातीला बटाटा पिठामध्ये छान असा एकजीव करून घ्यायचा. ह्यामध्ये लागलं तरच पाणी वापरायचं आहे. पाऊण कप इतकं दही घेतलेलं आहे, ते टाकायचं. बटाटा आणि दही यामध्ये पाणी असतं, त्यामुळे हे पीठ सुरुवातीला याच्यामध्येच भिजवून घ्यायचं आहे. आवश्यक असेल तर आपण ह्यामध्ये पाणी वापरणार आहोत. त्याच कपामध्ये मी इथे 3 ते 4 चमचे पाणी टाकलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. सुरुवातीला थोडंच पाणी टाकायचं आणि पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये भगर आणि साबुदाणा आहे, त्यामुळे भिजण्यासाठी थोडं पाणी लागू शकतो, म्हणजे हे नंतर पीठ घट्ट होऊ शकतं. ह्या पद्धतीने मी इथे असा गोळा करून घेतलेला आहे. थोडंसं पाणी वापरलेलं आहे पीठ भिजवताना. आता जरी हे पीठ थोडंसं पातळ दिसत असेल, पण भिजल्यानंतर हे पीठ छान घट्ट होतं.
झाकण ठेवायचं आहे आणि याला 10 मिनिटं भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण काकडीची कोशिंबीर तयार करूया. मी इथे 2 काकड्या घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घेतल्या. त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. काही काकड्या कडू असतात, त्यामुळे मी इथे साल काढून घेत आहे. चेक करायचे आहे. काकडी गोड असेल तरच घ्या. काकडीची मी इथे साल काढून घेतली. काकडी आपल्याला बारीक अशी कापून घ्यायची आहे. मधोमध असे खाप करून छोटे छोटे पीस करायचे. त्यानंतर छान अशी बारीक कापून घ्यायची आहे. या थालीपीठासोबत ही काकडीची कोशिंबीर खूप छान लागते. अशी कोशिंबीर उपवासासाठी नक्की तयार करून बघा. छान मी इथे काकडी कापून घेतलेली आहे. सर्व काकडी मी इथे कापून घेतली. त्यामध्ये थालीपीठामध्ये टाकलेला ठेचा होता तोच मी थोडासा 2 चमचे बाजूला ठेवला, तो टाकायचा आहे. 2 चमचे टाकायचा म्हणजे छान अशी चव येते. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये दहीही टाकू शकता. पाव कप इतकं दही टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशी कोशिंबीर केली ना खूप छान लागते, चवदार लागते. थालीपीठासोबत खाण्यासाठी कोशिंबीर आपली छान अशी तयार झाली. तुम्ही यामध्ये लिंबूही टाकू शकता, पण मी ते दही आणि लिंबू वापरलेलं नाहीये. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तीही टाकली तरीही चालते. पीठ चेक करूया. पीठ बी आपलं छान असं भिजलेलं आहे. मस्त छोटासा गोळा घ्यायचा आहे थालीपीठ थापण्यासाठी. छान असा हातावर गोल असा गोळा तयार करून घ्यायचा. पोळपाट घेतलेला आहे. मी इथे प्लास्टिकचा कागद घेतला, तुम्ही कॉटनचा कपडा घेतला तरीही चालतो. छान धुवून घ्यायचा आणि ओला करून घ्यायचा आणि त्याच्यावर हे थालीपीठ थापायचे. मी इथे प्लास्टिकच्या कागदाला तेल लावून घेतलं आणि थालीपीठ आपल्याला थोडंसं हाताला तेल किंवा पाणी लावून थापून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने मस्त असे मध्यम साईजचे थालीपीठ आपण इथे थापून घेणार आहोत. खूप छान खुसखुशीत तयार होतात, खमंग आणि चवदारही तितकेच होतात. भगरीचं पीठ नसलं तरीही असे थालीपीठ तुम्ही बनवून खाऊ शकता. पोटही छान भरतं.
छान मी इथे थालीपीठ थापून घेतलं, त्याला मधोमध असं होल करायचं आहे. गॅसवर आता पॅन गरम झालेला आहे. थालीपीठ टाकायचं, मधोमध तेल टाकायचं, कडेकडेनेही तेल सोडायचं आहे आणि थालीपीठ आपल्याला छान असं खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही अजून त्यामध्ये होल करू शकता. मी इथे चमच्याने होल करत आहे थोडे. खालची बाजू छान भाजलेली आहे, उलथून घेऊया थालीपीठ. अजिबात हे थालीपीठ तव्याला किंवा पॅनला अजिबात चिटकत नाही. मस्त थालीपीठ भाजलेलं आहे. या पद्धतीने भाजलेलं थालीपीठ काढून घ्यायचं आहे. दुसरे थालीपीठ मी असेच तयार करणार आहे. या नवरात्रीमध्ये असे भगर आणि बटाटा घालून थालीपीठ किंवा धिरडे नक्की तयार करून बघा. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, लाईक करा. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे खात रहा.